नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत या सृष्टीतील सर्वात पहिली प्रेमकथा, सती आणि Bhagwan Shiv यांची अमर प्रेमगाथा. ही अशी कथा आहे ज्यात ना कुठली अट होती ना कुठलेच बंधन. फक्त एक श्रद्धा होती, एक दृढता होती. या कथेत प्रेम आहे, त्याग आहे आणि दुःखही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शेवटी आहे एक नवा आरंभ. चला तर मग जाणून घेऊया सती कथा. सृष्टीच्या सुरुवातीच्या काळात ब्रह्मदेवांनी आपल्या मानसपुत्रांची निर्मिती केली. त्यांच्यातील एक होते दक्ष प्रजापती. अत्यंत बुद्धिमान पण तितकाच अहंकारी. त्यांना आपल्या जन्माचा, सामर्थ्याचा आणि ब्रह्मवंशाचा मोठा गर्व होता. त्याने संतानप्राप्तीसाठी कठोर तपस्या केली आणि देवतांकडून वरदान प्राप्त केले. या तपस्येच्या फळस्वरूप त्याला एक दिव्य कन्या प्राप्त झाली, जिने पुढे देवी सती म्हणून ख्याती मिळवली. सतीचा जन्म कोणत्याही सामान्य कन्येसारखा नव्हता. ती स्वयं आदिशक्तीचाच अंश होती. दक्षला आपल्या कन्येचा अभिमान होता आणि तो तिचे लग्न एखाद्या वैभवशाली देवतेशी, राजकुमाराशी किंवा प्रतिष्ठित गृहस्थाशी व्हावे अशी इच्छा बाळगत होता. पण त्याला कल्पनाही नव्हती की तिचे मन अशा व्यक्तीकडे झुकले आहे जिथे ऐश्वर्याला काहीच किंमत नाही, जिथे वैराग्यच खरं सौंदर्य आहे. ते म्हणजे Bhagwan Shiv. सती लहानपणापासूनच साध्या स्वभावाची होती. तिला ना शृंगारात रस होता ना राजवैभवात. जिथे इतर कन्यांना श्मशानवास, भस्म, मृगचर्म आणि सापांची माळ भीतीदायक वाटली असती, तिथे सतीला याच गोष्टींमध्ये आकर्षण वाटत होते. ती जेव्हा जेव्हा शिव यांची महती ऐकायची, तिचे हृदय भक्तिभावाने भरून यायचे. हे आकर्षण हळूहळू भक्तीत आणि भक्ती प्रेमात परिवर्तित झाले. आता तिचे एकमेव ध्येय होते Bhagwan Shiv यांना पती म्हणून मिळवणे. दक्षला जेव्हा सतीच्या मनातील भावना समजल्या तेव्हा त्याने विरोध केला. त्याच्या दृष्टिकोनातून शिव म्हणजे एक अरण्यात राहणारा, भस्मधारी, सर्पमाळा घालणारा योगी होता. त्याने सतीला समजावण्याचा खूप प्रयत्न केला की तिने योग्य, प्रतिष्ठित वर निवडावा. पण सतीला धन, वैभव किंवा पद नको होते. तिला हवा होता तो परमपुरुष, जो मौनातही संपूर्ण आहे, जो संन्यासातही पूर्ण आहे. आणि म्हणून सतीने सुरू केली कठोर तपस्या. पर्वतांमध्ये, गुफांमध्ये, उघड्या आकाशाखाली सती अन्न, झोप आणि सर्व सुख त्यागून फक्त शिवध्यानात लीन राहिली. तिची तपश्चर्या एवढी तीव्र होती की देवताही थक्क झाले. अखेरीस तिच्या तपाचे तेज त्रिलोक व्यापू लागले.
त्यावेळी Bhagwan Shiv स्वतः प्रकट झाले. शिव यांनी तिचे प्रेम, श्रद्धा आणि तप पाहिले आणि म्हणाले, हे देवी, तुमचे प्रेम मला बांधून ठेवते. मी तुम्हाला माझी अर्धांगिनी म्हणून स्वीकारतो. त्या वचनानंतर संपूर्ण ब्रह्मांडात आनंदाची लाट पसरली. देवतांनी पुष्पवृष्टी केली आणि ब्रह्मा विष्णूसकट सर्व लोकांनी या दिव्य विवाहाला साक्षी दिली. शिव कैलासावरून निघाले, पण ही बारात कोणतीही सामान्य बारात नव्हती. त्यात भूत, प्रेत, पिशाच, नाग, योगी, सिद्ध आणि ऋषी होते. शिव नंदीवर आरूढ होते, शरीरावर भस्म, गळ्यात नाग आणि जटांमधून गंगा. हे दृश्य पाहून अनेक स्त्रिया भयभीत झाल्या, पण सतीच्या चेहऱ्यावर मात्र अभिमान होता. तिला तिच्या शिव यांचा अभिमान होता, कारण तो सत्याचे स्वरूप होता, वैभवाचे नाही. या विवाहाचे आयोजन राजसी नव्हते, पण त्यात अपार दिव्यता होती. स्वयं ब्रह्मदेवांनी मंत्रोच्चार केला, विष्णूंनी कन्यादान केले. आणि हे केवळ दोन आत्म्यांचे मिलन नव्हते, हे सृष्टीच्या दोन मूलतत्वांचे, शिव आणि शक्तीचे मिलन होते. मात्र या दिव्य विवाहात एक जागा रिकामी होती. सतीचे वडील दक्ष प्रजापती. त्यांनी ना आशीर्वाद दिला, ना उपस्थित राहिले, ना कुठला संदेशच पाठवला. त्यांच्या दृष्टीने हा विवाह म्हणजे त्यांच्या अहंकारावर झालेला घाव होता. त्यांना वाटलं, हे मिलन अयोग्य आहे. याच अहंकारात पेरलं गेलं एका भयंकर अग्निकांडाचं बीज, जे भविष्यात सगळं जाळून टाकणार होतं. दरम्यान काळ सरकत गेला. कैलास पर्वतावर शिव आणि सती आपले वैवाहिक जीवन शांततेत आणि समाधानीपणे व्यतीत करत होते. मंदाकिनीची कलकल, बर्फाळ वारे आणि कैलासाच्या गुहा या सर्व गोष्टी त्या दिव्य प्रेमाच्या साक्षीदार होत्या, जे प्रेम वेळेच्या आणि शब्दांच्या पलीकडचे होते. पण दक्षच्या मनात अजूनही Bhagwan Shiv यांच्याविषयी द्वेष होता. तो अजूनही सतीचे शिव यांच्याशी झालेलं लग्न स्वीकारू शकत नव्हता. जेव्हा कोणी शिव यांची महिमा गायला लागायचे, तेव्हा त्याच्या भुवया उंचावत. त्याला वाटायचे, Bhagwan Shiv यांनी त्याच्या कन्येला आपल्या गुणांनी नव्हे तर कुठल्या तरी युक्तीने मिळवले आहे. आपल्या श्रेष्ठतेचा अहंकार सिद्ध करण्यासाठी त्याने ठरवले, एक भव्य यज्ञ आयोजित करायचा. यज्ञात सर्व देव, ऋषी, सिद्ध, लोकपाल सगळ्यांना आमंत्रण देण्यात आले. ब्रह्मा, इंद्र सर्वांना आमंत्रित करण्यात आले. फक्त एक नाव त्यात नव्हते, mahadev shiv. हे चुकून नव्हते, हे दक्षने जाणीवपूर्वक केले होते. त्याने महादेवांना निमंत्रण दिलंच नाही, कारण त्याचा अहंकार हे कधीच स्वीकारू शकत नव्हता की त्याच्या कन्येने अशा योगीशी लग्न केले ज्याचं ना राज्य आहे ना वस्त्र आणि जो श्मशानवासी आहे.
दक्षला वाटत होतं की शिव यांना यज्ञात आमंत्रण देणे हे त्याच्या मानसन्मानाच्या विरोधात आहे. यज्ञाच्या तयारी जोरात सुरू होती आणि त्याच वेळी सतीच्या कानावर ही बातमी आली. कोणीतरी त्यांना सांगितले, माते, आपल्या वडिलांनी एक भव्य यज्ञ आयोजित केला आहे, ज्यात सर्व देव, ऋषी आणि ज्ञानी लोक आमंत्रित आहेत. हा यज्ञ तर आता संपूर्ण ब्रह्मांडाचे लक्ष वेधून घेतोय. हे ऐकून सतीचे हृदय थरथरले. त्यांना विश्वासच बसला नाही की त्यांच्या वडिलांनी एवढे मोठे आयोजन केले आणि त्यांना कोणतीच माहिती दिली नाही. काही वेळ त्या शांत राहिल्या, कदाचित आशेने की कोणी दूत येईल, कोणीतरी निमंत्रण घेऊन येईल. पण जेव्हा स्पष्ट झालं की त्यांना आणि Bhagwan Shiv यांना जाणीवपूर्वक आमंत्रण दिले नाही, तेव्हा त्यांच्या मनामध्ये खूप वेदना झाला. एकीकडे मुलीचा धर्म त्यांना वडिलांच्या यज्ञाकडे खेचत होता, तर दुसरीकडे पत्नीचा धर्म त्यांना पतीच्या स्वाभिमानाचे भान ठेवायला सांगत होता. अखेर सतीने शिव यांना विनंती केली, स्वामी, मला त्या यज्ञात जावेसे वाटते. कदाचित ही काही चूक असेल. मी गेल्यास हे विघटन थांबवता येईल. शिव यांनी सतीकडे खोल नजरेने पाहिले. त्यांना माहिती होते की हे आमंत्रणविहीन आयोजन केवळ एक यज्ञ नाही. त्यांनी शांत स्वरात म्हटले, हे प्रिये, जिथे सन्मान नाही तिथे स्वाभिमान घेऊन जाणं व्यर्थ आहे. आणि मी नाही इच्छित की तू त्या यज्ञात जावे. तुमच्या मनामध्ये खूप क्रोध आणि अहंकारात पेटला आहे. पण सती व्याकुळ होत्या. त्यांच्या मनात एक सतत संघर्ष चालू होता. वडिलांविषयी प्रेम आणि पतीविषयी आदर यामध्ये त्यांनी पुन्हा एकदा प्रार्थना केली, प्रभू, मी केवळ एक कन्येच्या रूपात तिथे जाईन. मी वडिलांशी बोलेन. कदाचित त्यांचे मन परिवर्तन होईल, कदाचित त्यांच्या अंतःकरणातील विष निघून जाईल. Bhagwan Shiv यांनी अखेर त्यांना परवानगी दिली. सतीने कैलासातून एकटीच प्रस्थान केले. ना कोणी दूत, ना कोणते स्वागत. ती फक्त एक मुलगी होती जी वडिलांकडून प्रेमाची अपेक्षा घेऊन निघाली होती. पण तिला ठाऊक नव्हतं की त्या यज्ञात तिच्या स्वागताऐवजी अपमानाची तयारी झाली आहे. सती जेव्हा यज्ञस्थळी पोहोचल्या, त्यांच्या मनात अजूनही आशा होती. त्यांना वाटले, वडिलांच्या नजरेत मुलीला पाहून मृदुता असेल, त्यांच्या तोंडून स्वागताचे शब्द येतील. पण जेव्हा त्यांनी यज्ञमंडपात पाऊल ठेवले, तिथे सन्नाटा पसरला. कोणीही स्वागत केलं नाही, आसन दिलं नाही, जणू सती तिथे उपस्थितच नव्हत्या.
देवतांच्या नजरेत केवळ असहायता होती. सतीने वडिलांकडे पाहून हळू आवाजात विचारले, पिताश्री, आपल्याला असं वाटत नाही की आपल्या कन्येने देखील या पवित्र यज्ञात सहभागी व्हावे? दक्षने थंड हसू हसत उत्तर दिले, पुत्री, ज्या दिवशी तू त्या नग्न, भस्मधारी, श्मशानात राहणाऱ्या अवघड व्यक्तीला पती म्हणून स्वीकारले, त्या दिवशी तू माझी मुलगी राहिली नाहीस. दक्षचा स्वर चढत चालला होता आणि त्याचे शब्द म्हणजे जणू शिव त्यांच्यासाठी विषाचे बाण होते. हे ऐकून सतीची आत्मा थरथरली. हा केवळ अपमान नव्हता, हा त्या शिवस्वरूपाचा अवमान होता जो संपूर्ण सृष्टीचा आधार आहे. सती उठल्या, सभेकडे पाहून म्हणाल्या, तुम्ही इथे धर्माची चर्चा करता, यज्ञाची महती गाता, पण ज्यांच्याशिवाय एकही यज्ञ पूर्ण होऊ शकत नाही त्या महादेवांचाच अपमान करता. ज्याला तुम्ही अवघड म्हणता तोच कालाचा काल आहे. ज्याला तुम्ही श्मशानवासी म्हणून हसता तोच मृत्यूच्या पलीकडचा आहे. आणि ज्याला तुम्ही भस्मधारी म्हणता तोच मोहाचा नाश करणारा आहे. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण स्वरात अग्नी होता. असा तेजस्वी की देवतांनी देखील आपली मान खाली घातली. संपूर्ण सभा स्तब्ध होती. कोणीही उत्तर देऊ शकला नाही. पण आता सतीचे हृदय पूर्णतः तुटले होते. त्यांनी जाहीर केले, ज्या शरीराने आज माझ्या प्रभूचा अपमान ऐकला ते शरीर आता या जगासाठी योग्य नाही. आणि त्या सरळ यज्ञकुंडाच्या दिशेने निघाल्या. सर्व देवता त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते. पण आता सती कोणी साधी स्त्री राहिल्या नव्हत्या, त्या स्वतः अग्निरूप झाल्या होत्या. त्यांनी डोळे बंद केले, शिवस्मरण केले आणि अग्नीत झेप घेतली. त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, होते एक शांती, एक समर्पण, ज्याने संपूर्ण यज्ञमंडप हादरवून टाकला. आता त्या यज्ञाच्या अग्नीमधून एक असे वादळ उभे राहणार होते जे संपूर्ण अन्यायाचा नाश करणार होते. कैलास पर्वतावर त्यावेळी शांती होती, पण ती फक्त तुफान येण्यापूर्वीची शांतता होती. जेव्हा भगवान शिवांना सतीच्या आत्मदहनाची बातमी मिळाली, त्यांच्या अंतःकरणात वणवा उठला. डोळ्यात वेदना, मनात शून्यता आणि आत्म्यात अग्नी. हे ते शिव होते ज्यांचा क्रोधच प्रलय म्हणवला जातो. ते समाधीतून उठले, त्यांची जटांमध्ये वावटळ निर्माण झाले. त्यांच्या नेत्रांनी लाल तेज धारण केले आणि सारा ब्रह्मांड हादरला. शिवांनी दोन्ही हातांनी जटा पकडून पृथ्वीवर आपटल्या. त्या क्षणी पृथ्वी फाटली आणि त्या भयंकर क्रोधातून प्रकट झाला वीरभद्र. वीरभद्र कोणताही सामान्य योद्धा नव्हता. तो शिव यांच्या विक्राल रूपाचा अंश होता. त्याच शरीर तेजोमय होतं, डोळ्यात प्रतिशोधाची ज्वाला होती, हातात तलवार. त्याचे प्रकट होणे सृष्टीच्या संतुलनाला डगमगवणारे होते. वीरभद्र प्रचंड वेगाने दक्षच्या यज्ञाकडे निघाला.
ज्या दिशेने तो चालत होता ती दिशा हादरत होती, आकाश गडगडत होते, देवतांच्या मनात भीती निर्माण होत होती. जेव्हा वीरभद्र यज्ञस्थळी पोहोचला, आकाशात अंधार पसरला. यज्ञमंडपात भीती निर्माण झाली. त्याच फक्त उपस्थित राहणंही यज्ञाच्या अग्नीला कंप पावणारे होते. तो थांबला नाही. सर्वप्रथम त्याने यज्ञाची वेदी उद्ध्वस्त केली. वेदपाठ करणारे ब्राह्मण बाजूला केले. त्याच्या डोळ्यात एकच लक्ष होते, दक्ष. कोणीही त्याच्या आघातापुढे टिकू शकला नाही. तो एकटा होता, पण अजेय होता. त्याच्या प्रत्येक धावामध्ये शिवाचा क्रोध होता आणि प्रत्येक गर्जनेत सतीचा आक्रोश. अखेर तो दक्षापर्यंत पोहोचला. दक्ष अजूनही अहंकारात डुबलेला होता. तो ओरडून म्हणाला, मी यज्ञकर्ता आहे, मला कोणीही स्पर्श करू शकत नाही. वीरभद्रने त्याच्याकडे पाहून उत्तर दिले, तू पिता म्हणवण्यासही योग्य नाहीस. तू धर्माची थट्टा केली आहेस. आता तुला त्या अग्नीत भस्म करेन ज्यामध्ये तू अभिमान आणि अधर्म वाढवला. एकाच घावात वीरभद्राने आपली तलवार चालवली आणि दक्षचे डोकं धडापासून वेगळं केलं. पूर्ण सभा स्तब्ध झाली. देवतांचे मुख बंद झाले. यज्ञाची अग्नी विझली. पृथ्वीवर उरली फक्त राख. ती राख होती अहंकार, अधर्म आणि अपमानाच्या अंतिम परिणामाची. वीरभद्र शिव यांच्या आज्ञेची पूर्णता करून निघून गेला. पण ही कथा इथेच थांबत नाही. तेच क्षण आता उगम पावणार होते, जेव्हा शिव स्वतः यज्ञस्थळी पोहोचतात, सतीच्या मृतदेहाला उचलतात आणि सृष्टीचा समतोल डगमगू लागतो. जेव्हा महादेव यज्ञस्थळी पोहोचले, त्यांनी सतीचे जळालेले शरीर पाहिले. ते असे दृश्य होते ज्याने स्वतः काळालाही रडवलं. शिव यांनी थरथरत्या हातांनी आपल्या सतीला सावकाश उचलून घेतले. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. आणि मग ते चालू लागले. सतीचा मृतदेह आपल्या हृदयाशी कवटाळून संपूर्ण ब्रह्मांडात भटकू लागले. तो विरह इतका प्रचंड होता की संपूर्ण सृष्टी भयभीत झाली. सृष्टीचा समतोल बिघडू लागला. देवताही हे पाहून घाबरून गेले. जर शिव असेच शोक करत राहिले तर संपूर्ण सृष्टीचा विनाश, प्रलय होईल. सर्व देव ब्रह्मांडाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंकडे गेले आणि प्रार्थना केली, हे नारायण, सृष्टीचा समतोल वाचवा. तेव्हा विष्णूंनी आपला सुदर्शन चक्र चालवले. जसं ते चक्र फिरू लागले, त्याने सतीच्या मृत शरीराचे तुकडे केले. शिव काही क्षण थांबले, परंतु त्यांनी विरोध केला नाही, कारण त्यांना माहीत होतं की सृष्टीच्या रक्षणासाठी हे आवश्यक आहे. जिथे जिथे सतीचे शरीराचे तुकडे पडले, तिथे तिथे दिव्य शक्ती प्रस्फुटित झाली. ती स्थाने शक्तिपीठे बनली.
ही कुठलीही सामान्य ठिकाण नव्हती, ही ठिकाण होती त्या अमर प्रेमाची साक्ष जी शिव आणि सती यांच्यामध्ये होती. हे ते स्थान होते जिथे स्त्रीशक्ती, प्रेम, त्याग, भक्ती सर्व काही एकत्र साकार झाले. कधी सतीचे नेत्र पडले, कधी हृदय, कधी केश, तर कधी पावले. आणि प्रत्येक ठिकाण एक जागृत शक्तीचं केंद्र बनलं. ही स्थाने पुढे कामाख्या, वैष्णोदेवी, ज्वालादेवी, हिंगलाज, तारापीठ यांसारख्या प्रसिद्ध शक्तिपीठांमध्ये परावर्तित झाली. या शक्तिपीठांमधून जन्माला आली ती अनंत स्त्री शक्ती, जी कधी दुर्गा, कधी भैरवी, कधी भवानी बनून प्रकट झाली. हे शक्तिपीठ केवळ देवीचे शरीराचे तुकडे नसून त्या अमर प्रेमाचे आणि आत्म्याच्या मिलनाचे प्रतीक आहे, जे शिव आणि सती यांच्यात होते. शेवटी शिव हिमालयात परतले, पण आता ते ध्यानमग्न अवस्थेत गेले. वर्षानुवर्ष ते एक चट्टानासारखे समाधीमध्ये बसून राहिले. शब्द नाही, भावना नाही, हालचाल नाही, फक्त मौन आणि सतीची स्मृती. काल पुढे सरकत राहिला. युग बदलली, पण काही कथा काळाच्या सीमांनाही ओलांडतात. सतीची कथा त्यापैकीच एक आहे, एक असं प्रेम जे अग्नीत तळून शुद्ध झाले होते. तो विरह जेव्हा तांडव झाला, तेव्हा त्या अधुरी प्रवासाला आता पूर्ण होणे आवश्यक होते. पण ही कथा इथेच संपत नाही. प्रेमाचा प्रवास इथे थांबणार नव्हता. जिथे अग्नीने प्रेमाचा रंग दाखवला, तिथूनच एक नवीन प्रेमगाथेचा आरंभ होणार होता. सतीच्या बलिदानाने जी अग्नी पेटली होती, तीच आग आता पार्वतीच्या रूपात पुन्हा उमटणार होती. हा अंत नव्हता, ही होती एक नवीन सुरुवात, एक अमर, अनोखी आणि हृदयस्पर्शी प्रेमकथेची सुरुवात. ही सुरुवात होती शिव आणि पार्वतीच्या प्रेमकथेची. ही सुरुवात होती एका नवीन युगाची. शिव आणि सतीची ही अमर प्रेमकथा केवळ एक प्रेमकथा नव्हे, तर ती आहे श्रद्धेची, त्यागाची आणि आत्मबलिदानाचे प्रतीक. सतीने आपल्या प्रेमासाठी स्वतःचा देह अर्पण केला आणि शिवांनी त्या विरहात अखंड तपस्वी जीवन स्वीकारले. त्यांच्या या अग्नीतून जन्माला आले शक्तिपीठ आजही जगभरातील कोट्यवधी भक्तांसाठी श्रद्धेचं, भक्तीचं आणि शक्तीचं प्रतीक आहे. प्रेम जे अहंकारावर मात करते, त्याग जो सृष्टीला नवीन सुरुवात देतो आणि भक्ती जी देवाला देखील झुकवते. हाच आहे शिवसतीचा संदेश. ही कहाणी संपली नाही, कारण पुढे जन्म होतो पार्वतीचा आणि पुन्हा एकदा शिव आणि शक्ती एकत्र येतात, पुन्हा सृष्टीचे संतुलन स्थापन होते. कारण प्रेम कधीच मरत नाही, ते केवळ रूप बदलतं. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Har har mahadev.